नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री रामलिंग शेरे यांना राज्यस्तरीय आदर्श उपसरपंच पुरस्काराने गौरवण्यात आले. सविस्तर वृत्तांत असे की मौजे धनेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूरचे उपसरपंच श्री रामलिंग शेरे यांना स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आठव्या युवा आदर्श उपसरपंच हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले, सन्मानित करण्यात आले. श्री रामलिंग शेरे उपसरपंच साहेबांनी धनेगाव येथे ग्रामविकासासाठी अतुलनीय असे परिश्रम घेतले. मानवाच्या मूलभूत गरजा म्हणजे वीज, पाणी, आरोग्य व शिक्षण या बाबीवर शेरे साहेबांनी खूप असे विकासात्मक कार्य केलेले आहे. तसेच भटक्या विमुक्त जमातीतील NT ब प्रवर्गातील वडार व बंजारा समाजाच्या समाजबांधवांना जवळपास 344 घरकुल मंजूर करून त्यांना विकासापासून वंचित असलेल्या घटकांना पक्क्या घराचे स्वप्न पूर्ण केले. याचे श्रेय आज त्यांना उपसरपंच पद देऊन सन्मानित करण्यात आले. धनेगावचे उपसरपंच श्री रामलिंग शेरे यांनी फार सुंदर असे गौरवोद्गार काढले की हा पुरस्कार माझ्या धनेगावच्या मायबाप जनतेला आणि सहकाऱ्यांना समर्पित करीत आहे. तसेच हा पुरस्कार धनेगाववासियांचे श्रेय आहे व त्यांनाच समर्पित करीत आहे, असे गौरवोद्गार शेरे साहेबांनी काढले. हा सन्मान म्हणजे जनतेचा व लोकनेते आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, युवा नेते अरविंद भैया पाटील निलंगेकर साहेब यांचा सन्मान आहे, असे आदर्श उपसरपंच रामलिंग शेरे म्हणाले. हा पुरस्कार मराठी चित्रपट सिने अभिनेते मकरंद अनासपुरे साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी स्वराज्य सरपंच सेवा संघाचे प्रणेते श्री बाबासाहेब पावशे पाटील, श्री ढाकणेजी, श्री व्यंकटराव बिरादार, श्री संगाप्पा चरपले, श्री सोमनाथ बिरादार, श्री जयंत पाटील, श्री किशोर बिरादार, श्री दयानंद पोद्दार, श्री नागेश बिरादार, श्री प्रणव बिरादार आदी धनेगावकर मंडळी या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित होती. असे वृत्तांत आमचे न्यूज 24 Parbhani वार्ताचे प्रतिनिधी सुनील भैया बिरादार यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला कळवा. धन्यवाद. तर पाहूयात उपसरपंच रामलिंग शेरे साहेबांना सन्मानित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचे काही क्षणचित्रे.
त्याच्यानंतर या उपसरपंच धनेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूरहून आले आहेत पाहुणे. उत्कृष्ट काम. रामलिंग शेरे साहेब, थांबा, तुमचं आधी त्यांचं होऊ द्या.
खाली येऊन थांबा. आले आले. हनुमंत बाबूराव सूर्यवंशी, हातवर करा. हनुमंत बाबूराव सूर्यवंशी नाही, नाही नाही. अश्विनी अमोल कोळी, पुढे येऊन थांबा ताई. सरपंच म्हणून इनाम धामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगलीला ताई काम करतायत. त्यानंतर प्रवीण नारायण गवस, त्यांचे अभिनंदन करूया. या ताई पुढे.
आम्ही काही खूप ग्लॅमरस अशी माणसं नाही आहेत. साधा मुद्दा असा आहे की तुमच्या ग्रामपंचायतीच्या लेटर हेडवर आमच्या गावात हे हे काम नाम फाउंडेशनच्या वतीनं आतापर्यंत 10 वर्षात 1062 गावांमध्ये पाण्याचं काम झालेलं आहे. फार साधी गोष्ट आहे. मुद्दा असा आहे की तुमच्या ग्रामपंचायतीच्या लेटर हेडवर आमच्या गावात हे हे काम प्रति नाम फाउंडेशन एवढा साधा प्रस्ताव लिहायचा आहे. यामधल्या बऱ्याच जणांच्या गावात झालं की ज्यांच्या गावात नामचं काम झालं त्यांनी हात वर करा. झालंय. मग त्या लोकांनी आता रामलिंग तुम्ही या लोकांना सगळ्यांना समजून सांगायला पाहिजे की लेटर हेडवर आपल्याकडे आलं की जलतज्ञ आपल्याला पाठवता येतो सगळं, पण तुम्ही आधी लिहून दिलं पाहिजे ना. रस्त्यात भेटले, भाषणात बोलले असं करण्याच्या ऐवजी रस्त्यात आपण जाता जाता डॉक्टर भेटले की लगेच द्या बरं इंजेक्शन म्हणतो का? तसं न करताना हा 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 मी मारीन ना चक्कर. एवढं हे करायची गरज नाही. मी काही फार मोठा माणूस नाही.
आता बोलला भाषाकडे.
राजकीय माणसं सांगायला लागली, सभेत सांगायला लागली, साहेब तुम्ही या, काही गरज नाही, मी बीडात आलो की तुमच्याकडे चक्कर मारेन, तेव्हा खाऊ घाला म्हणजे झालं.
सरांनी
सांगायला लागली, साहेब तुम्ही या, काही गरज नाही, मी बीडात आलो की तुमच्याकडे चक्कर मारेन, तेव्हा खाऊ घाला म्हणजे झालं.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.